आता बातमी आहे आंतरराष्ट्रीय जगतातनं. अमेरिका आणि Iran मध्ये अखेर अणुऊर्जेवर चर्चा होणार आहे. दोन्ही देशांनी तसे स्पष्ट संकेतही दिलेत. मात्र अमेरिकेला ही चर्चा थेट हवी आहे तर Iran चा भर अप्रत्यक्ष चर्चेवर आहे. शिवाय यामध्ये इस्रायलच्या भूमिकेवरही Iran चा आक्षेप आहे. त्यामुळे या दोन्ही देशांनी अणुऊर्जेवर बोलण्याची तयारी दाखवली असली तरी ती कशी होणार? खरंच चर्चा झाली तर त्याचे सध्याच्या जागतिक राजकारणावर काय पडसाद उमटू शकतात? Iran खरंच त्यांचा गुप्त अण्वस्त्र कार्यक्रम थांबवण्यास तयार आहे का? पाहूयात एक Global report.
We're having direct talks with Iran.
आम्ही Iran शी थेट चर्चेला तयार आहोत, तेही तयार आहेत. या शनिवारी ही चर्चा होईल. आज आमची मोठी बैठक झाली आणि आम्ही पाहू यात काय करता येईल. आणि मला वाटतं की एक योग्य करार सर्व प्रश्नांवर योग्य तोडगा काढेल. खरं म्हणजे मला काही यात सहभागी व्हायचं नाही आहे. इस्रायललाही टाळता आलं तर तेही यात सहभागी होऊ इच्छित नाहीत. आम्ही पाहू काही गोष्टी कशा टाळता येतील ते. मात्र आता Iran प्रजासत्ताक हा एक धोकादायक परिसर बनला आहे आणि मला आशा आहे की या चर्चा सफल होतील आणि चर्चा यशस्वी होणं हेच Iran च्या हिताचं आहे.
Successful, and I think it would be in Iran's best interest if they are successful. We hope that's going to happen.
ओव्हलमधून अध्यक्ष ट्रम्प यांनी Iran ला दिलेला हा इशारा, चर्चा यशस्वी होणं म्हणे Iran च्या हिताचं आहे.
I think if the talks aren't successful,
मला वाटतं जर Iran बरोबर चर्चा यशस्वी झाल्या नाहीत तर Iran फार मोठ्या अडचणीत सापडेल. मला हे बोलायला आवडत नाही, मात्र फार मोठा धोका निर्माण होईल, कारण त्यांच्याकडे आण्विक शस्त्र असणं योग्य नाही. हा काही अडचणीचा मुद्दा नाही. Iran कडे शस्त्र असता कामा नये हेच महत्त्वाचं आहे.
nuclear power that shouldn't have it.
मात्र यावर Iran नंही सावध प्रतिक्रिया देतानाच आपले काही मुद्देही स्पष्ट केलेत. Iran चे परराष्ट्रमंत्री अब्बास अराघची यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून Iran ची भूमिका स्पष्ट केली आहे. Iran आणि अमेरिका येत्या शनिवारी ओमानमध्ये अप्रत्यक्ष उच्चस्तरीय चर्चेसाठी भेटतील. ही जितकी संधी आहे तितकीच ती एक परीक्षा देखील आहे. आता चेंडू अमेरिकेच्या कोर्टात आहे.
یک کشور مسئول، به عنوان یک کشور تابع قانون و حقوق بین الملل، همیشه اعلام کرده که اجرای عدالت رو از مجرای حقوقی، از مجاری حقوقی داخلی و بین‌المللی پیگیری خواهد کرد.
आम्ही अमेरिकेच्या निर्णयाची वाट पाहतोय. Iran चा अप्रत्यक्ष चर्चेचा प्रस्ताव हा रास्त आणि न्याय्य आहे. एका जबाबदार आणि पूर्ण विचारांती केलेल्या निर्णयावरच हा प्रस्ताव अवलंबून आहे. या मुद्द्याचा इतिहास पाहता आणि गेल्या दशकभरातील आण्विक चर्चा पाहता हा निर्णय घेण्यात आलाय.
ما منتظر تصمیم آمریکا هستیم در این خصوص.
Best interest.
तसंच अमेरिकेच्या इशाऱ्यालाही Iran कडून जशास तसं उत्तर देण्यात आलंय.
پیشنهاد جمهوری اسلامی Iran برای مذاکره غیر مستقیم یک پیشنهاد سخاوتمندانه و مبتنی بر
Iran इस्लामिक प्रजासत्ताकाला धमक्या देणाऱ्यांनी हे लक्षात ठेवावं की जर काही धोका निर्माण झाला तर त्याला Iran कडूनही तातडीनं निर्णायक आणि सर्वसमावेशक उत्तर दिलं जाईल.
یک تصمیم مسئولانه.
Wait a minute.
सोमवारी अमेरिकन राष्ट्राध्यक्षांचं कार्यालय ओव्हलमध्ये एक महत्त्वाची बैठक पार पडली, ती अध्यक्ष Donald Trump आणि इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतान्याहू यांच्यात. मात्र महत्त्वाचा विषय होता तो Iran चा आण्विक कार्यक्रम. बेंजामिन यांची गेल्या 2 महिन्यांमध्ये ही दुसरी ओव्हल भेट आहे. महिन्याभराच्या युद्धविरामानंतर हमास इस्रायल युद्ध पुन्हा सुरू झालंय. त्यामुळे हमासकडे असलेल्या उर्वरित ओलिसांच्या सुटकेसाठी आणि युद्धविरामाच्या वाटाघाटी पुढे रेटण्यासाठी नेतान्याहू ओव्हलमध्ये पोहोचले. तसंच सध्या सुरू असलेल्या टॅरिफ वॉरमधून इस्रायलची सुटका व्हावी म्हणूनही नेतान्याहू ट्रम्प यांना भेटले असं सांगितलं जातंय. मात्र यात चर्चा झाली ती हमासचा मित्र असलेल्या Iran च्या आण्विक कार्यक्रमावर. खरं म्हणजे 10 वर्षांपूर्वीच Iran आणि अमेरिकेत अणुकरार झाला होता. माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांच्या काळात 2015मध्ये अमेरिका आणि Iran मध्ये ऐतिहासिक करार झाला होता. Joint Comprehensive Plan of Action असं त्या कराराचं नाव होतं. याद्वारे Iran च्या अणु कार्यक्रमावर निर्बंध लादण्यात आले. 2018मध्ये ट्रम्प यांच्या पहिल्या अध्यक्षीय कार्यकाळात अमेरिकेनं यातून माघार घेतली. साधारण वर्षभर Iran नंही या कराराचं पालन केलं, मात्र नंतर Iran नंही करारातून माघार घेतली.
So I think he's
2018मध्ये या करारातून माघार घेणाऱ्या ट्रम्प यांना आता मात्र Iran ची ताकद कळून चुकली आहे. त्यामुळे त्यांनी गेल्याच महिन्यात हा करार पुनरुज्जीवित करण्याची तयारी दाखवली. मात्र Iran चे सर्वोच्च नेते अयातुल्ला खामेनी यांनी Iran कोणत्याही धमक्यांना भीक घालणार नाही असं सुनावलं होतं. तर Iran च्या अणु कार्यक्रमावर याआधीही आक्षेप नोंदवण्यात आले होते. गेले 20 ते 30 वर्ष Iran चा अण्वस्त्र कार्यक्रम चर्चेत आहे. युरोपसह इस्रायल, अमेरिकेनंही Iran च्या अण्वस्त्र निर्मितीला विरोध केलाय. Iran गोपनीयरित्या अण्वस्त्र बनवत असल्याचा आरोप आहे. युरोपपर्यंत अण्वस्त्र जातील इतकी त्यांची क्षमता असल्याचा अंदाज आहे. 2 स्वतंत्र ठिकाणी अण्वस्त्र विकसित होत आहेत. उपग्रह प्रक्षेपक सुविधा यंत्रणेच्या नावाखाली ही अण्वस्त्र विकसित केली जात असल्याचा दावा होतोय. National Council of Resistance of Iran च्या अहवालातून ही माहिती समोर आली आहे. ही क्षेपणास्त्र 3000 किलोमीटरपर्यंत मारा करणारी असतील असा अंदाज आहे. थोडक्यात ही क्षेपणास्त्र युरोपमधल्या ग्रीसपर्यंत मारा करू शकतील. येत्या काळात आणखी आधुनिक क्षेपणास्त्र विकसित होण्याचाही अंदाज आहे. दरम्यान ट्रम्प यांच्या या इशाऱ्याबरोबरच Iran नं आपल्या मित्र राष्ट्रांसह संबंध अधिक दृढ करण्यावरही भर दिला. चीन, Iran आणि रशिया यांची एक महत्त्वाची बैठक गेल्या महिन्यात पार पडली आणि आपण एकटे नाही हे अमेरिकेला Iran नं दाखवून दिलं. आताही नव्या अमेरिकन प्रस्तावानंतर Iran या मित्र राष्ट्रांसह मॉस्कोमध्ये पुन्हा चर्चा करणार असल्याची माहिती आहे. सध्या अमेरिका आणि चीन यांच्या टॅरिफ युद्धाला सुरुवात झाली आहे आणि सध्याची स्थिती पाहता चीन काही माघार घेईल असं वाटत नाही. त्यामुळे हे युद्ध भडकण्याचीच शक्यता अधिक आहे. त्यातच अमेरिकेला आता Iran च्या आण्विक कार्यक्रमावर लक्ष केंद्रित करायचंय. त्यामुळे जर ही बोलणी यशस्वी झाली नाही तर अमेरिका इस्रायलच्या मदतीनं Iran च्या आण्विक सुविधांवर हल्ला करू शकतो असा अंदाजही व्यक्त होतोय. त्यामुळे येत्या शनिवारी खरंच अमेरिका Iran यांच्यात बैठक होते का? Iran वर अमेरिका दबाव निर्माण करू शकतो का? येमेनच्या हुतींवरील हल्ल्यांबरोबरच अमेरिका Iran वरही हल्ले करणार?
सध्याची नाजूक जागतिक राजकीय स्थिती आणखी एका युद्धाच्या दिशेनं जाते की काय, अशा अनेक प्रश्नांचं भवितव्य शनिवारच्या बैठकीवर अवलंबून आहे. Bureau report, NDTV Marathi.